केल्या घटनेला?
बघा, शेवटी आज जोपर्यंत आरोपी हा पकडला जात नाही, शेवटी आज एखादा विकृत विचाराचा एक पुरुष तिथे महिलेला काही गोड बोलतो, काही त्याला ब्रेन वॉशिंग करतो एक एक दीड दोन तीन चार मिनिटामध्ये आणि मग जी काही घटना घडलेली आहे आपल्या समोर जशी माहिती आहे. परंतु अशा वेळेला तिथे कुठलीही हाणामारी, तिथे कुठलेही आर्ग्युमेंट, तिथे कुठलेही फोर्स असं झालेलं घडलेलं नाही. जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे आणि त्यामुळे कोणी अलर्ट राहायचं तिथे म्हणजे किंवा तिथे उडाउडत चाललेली आहे, हाणामार झाली, असं काहीच घडलं नाही. त्यामुळे कोणाला आजूबाजूच्या लेमॅन जे देखील आजूबाजूला जे उभे होते त्यांनाही ते कळलं नाही. त्यामुळे ब्लेम गेम करण्यापेक्षा या घटनेच्या खोलामध्ये पोहोचून जो जेव्हा आरोपी आपल्या ताब्यामध्ये येईल त्याला आपल्याला तिथे
सर, साधारणतः हा आरोपी स्वारगेट भागातून पळून जातो. शहराच्या अनेक चौकांमध्ये सीसीटीव्ही आहे. इथून साधारणतः तो शिरूरचा रहिवासी आहे. म्हणजे साधारणतः 100 किलोमीटरचं अंतर असेल जर आपण धरलं, 100 किलोमीटरच्या अंतर परिसरामध्ये 50 तास आरोपी शोधायला पोलिसांना लागतात.
नाही, काय झालं?
सीसीटीव्ही आहे त्याचे सगळं लोकेशन
घटना एक लक्षात घ्या, घटना
सगळं तो स्वारगेटमधून बाहेर पडला.
ही 6 वाजता, घटना ही 6 वाजता घडली, फिर्याद ही 9 वाजता आलेली आहे. मध्ये 3 तास गेलेले आहे. जोपर्यंत फिर्याद येत नाही तोपर्यंत पोलिसांना कळणार कसं? फिर्याद आल्याच्या नंतर ज्यावेळेला 9 वाजता फिर्याद आली, ज्यावेळेला तक्रार आपल्या पोलीस स्टेशनला आली, त्यानंतर अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण आरोपीला आयडेंटिफाय केलेला आहे. आयडेंटिफाय केल्यानंतर आपण सीसीटीव्ही फुटेज आपण ट्रॅक केले आणि तोपर्यंत तो एका आता विशिष्ट ठिकाणी तो गेलेला आहे. म्हणजे मला ते लोकेशन डिस्क्लोज करायचं नाही, परंतु आपण त्याला पकडलं आणि तो जो गेला तो आरोपी हा बाय बस त्याने ते ट्रॅव्हल केले, ते आपण ट्रॅक केलेला आहे. परंतु घटना घडली 6 वाजता, तक्रार आली 9 वाजता, या मधल्या 3 तासाच्या गॅपमध्ये आपल्याला कुठलीही त्या घटनेची माहिती नव्हती.
जय महाराष्ट्र. गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणतात की बसच्या आजूबाजूला 10-15 लोक होती, तरुणीनं विरोध केला नाही, त्यामुळे कोणालाही संशय आला नाही. हे असं त्यांचं बेताल वक्तव्य आहे जे मी व्हिडिओच्या सोबत जोडते. एका गृहराज्यमंत्री पदावरती असलेल्या व्यक्तीला इतकं असंवेदनशील आणि बेताल वक्तव्य करणं शोभतं का, हा या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे. तसेच निवडणुकीच्या अगोदर महिलांना 1500च्या ज्या टिकल्या दिल्या, तर त्या टिकल्या देत असताना एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री भेटले का पैसे, आले का खात्यावर पैसे, भेटले का पैसे, असं ज्या पद्धतीनं विचारायचे, तसेच आता कार्यक्रम घेऊन महाराष्ट्रातल्या महिलांना बहीण तू सुरक्षित आहेस का, बहीण तू सुरक्षित आहेस का, अशा पद्धतीचे प्रश्न विचारतील का, हा माझा या व्हिडिओच्या मार्फत प्रश्न आहे. तसाच माझा अजून एक प्रश्न आहे की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी वाढत आहे, या गुन्हेगारांना काही कठोर शासन होणार आहे का, काही कठोर कारवाई यांच्यावरती केल्या जाणार आहे का, की प्रत्येक गुन्हेगार हा असाच मोकाट फिरला जाणार आहे? काही काही गुन्हेगार तर 4-4 महिने त्यांच्या मागे यंत्रणा लावून सुद्धा सापडत नाहीत. याचा अर्थ कायद्याचं वचक जे काही असतं ते कुठल्याही गुन्हेगारावरती राहिलंच नाही, हे असं मी या व्हिडिओच्या मार्फत बोलू इच्छिते. आणि आपण याच्यावरती काही कारवाई कराल का, हा एक प्रश्न विचारू इच्छिते. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.